नमस्कार, मी Amol Sormare, TSM Biofactor Input Private Limited. आज आपण आलो आहोत करजगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील आपले एक सोबत आहेत प्रगतशील शेतकरी कृष्णाभाऊ बोरसे. यांनी त्यांच्या हरभरा पिकाला बायोक्सल डिओ हे खत वापरलंय. पेरते वेळेस त्यांनी हे खत 50 किलो प्रति एकरी वापरलंय आणि त्यांनी त्याच्यासोबतच काय केलंय की 20-20-0-13 सुद्धा त्यांनी रासायनिक खत वापरलंय एका साईडला आणि एका साईडला बायोक्सल डिओ हे खत वापरलंय आणि त्यांनी त्यांना आलेले जे रिपोर्ट आहे ते प्रत्यक्ष त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही हे बायोक्सल डिओ हे खत वापरलं आणि बाजूला सोबत 20-20-0-13 वापरलं, कशा प्रकारचे तुम्हाला रिझल्ट आले?
हा, 20-20-13 वापरलं. आता हे खुल्लेच रिझल्ट आहे. आता हे 20-20-13 आहे.
हा हा
हा, हे बायो फॅक्टरचं आहे.
बर.
उबळमध्ये बी 20-20-13 मध्ये उबळ ज्यादा आहे.
जास्त आहे.
हा, याच्यात उबळ नाहीये. हे खुल्लं चेक करून घ्यायचं नगदीच.
बरोबर. उगवण क्षमता ज्यावेळेस होत होती त्यावेळेस तुम्हाला कसा प्रकारचा रिझल्ट जाणवला?
हा, याचा आणि याचा 3 रोजाचा फरक आहे.
हा हा सोबत आहे.
कसा पेरेल तर सोबतच आहे, पाणी बी तर सोबतच मारेल, पण हे अगोदर उगलं, हे लेट उगलं.
हा, म्हणजे बायोक्सल डिओ जिथं वापरलं तिथं उगवण क्षमता लवकर झाली.
हा, ते अगोदर उगलं. हा, लवकर झाली आणि हे याला वेळ लागला उगाला.
बरोबर.
हा.
तर आपल्यासोबत परत आहे शेतकरी गणेश भाऊ. गणेश भाऊ, तुम्ही सोयाबीनला खरीप पिकाला वापरलं होतं, बरोबर? तर याचे तुम्हाला कशा प्रकारचे रिझल्ट आले?
रिझल्ट चांगले आले, पण ॲव्हरेज पण चांगलं आलं.
तर ॲव्हरेज तुम्हाला किती क्षेत्राला किती आलाय?
आम्हाला एका एकरामध्ये 29 कट्टे सोयाबीन निघली.
29 कट्टे सोयाबीन निघाली, जे आज रोजी पर्यंत तुम्हाला निघाली नव्हती, बरोबर?
हा, नाही नाही निघली.
बरोबर. तर तुम्ही काय सांगाल हे खत वापरण्याबद्दल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, ॲव्हरेज पण येतं आणि 20-20 तेरापेक्षा चांगलं खत आहे.
बरं. रासायनिक खतापेक्षा चांगलं आहे.
हा, शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे.
बरं.